परभणी शहरात परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोरील संविधानाच्या प्रतिकृतीची एका समाजकंटकाकडून विटंबना करण्यात आली. या निषेधार्थ परभणी येथे काढण्यात आलेल्या मोर्चानंतर परभणी पोलिसांनी आंबेडकरी जनतेला टार्गेट करून कोम्बिंग ऑपरेशन सुरू केले व पोलीस स्थानकात डांबले. दरम्यान वत्सलाबाई मानवते ही महिला मोर्चात सहभागी नसतानाही तिला पोलीस कस्टडी करून जीवघेणी मारहाण करण्यात आली. तसेच या पोलीस कोठडीत असलेल्या ॲडव्होकेट सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाचा पोलिसांच्या अमानुष मारहाणीत मृत्यू झाला व निषेध मोर्चात सहभागी नसणाऱ्या चौवेचाळीस तरुणांवर पंधरा प्रकारचे नॉन बेलेबल गुन्हे दाखल करीत न्यायालयीन कोठडीत नेले. तसेच देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अपमानास्पद वक्तव्य केले. उपरोक्त नमूद सर्व घटनेच्या निषेधार्थ आज पंचवीस डिसेंबरला कामठी येथे समता सैनिक दल कामठी तसेच संविधानप्रेमी व आंबेडकरी संघटनासह जागरूक नागरिकांच्या वतीने काढण्यात आलेल्या जनाक्रोश मोर्चाला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद प्राप्त झाला. या मोर्चात एक हजारच्या जवळपास नागरिकांचा सहभाग होता.